Does he have a stomachache? What should we do to make baby laugh?
बाल पुस्तक जत्रा म्हणून सांगितलं होतं. वाटलं होतं की काही खास नसेल, पुस्तकं असतील फक्त, पण इथे आल्यावर असं बघितल्यावर इतकं छान वाटतंय. खरंच वाटतंय की आपण इथे आलो म्हणून खूप बरं झालं.
हा आमचा एवढा मोठ्या पुस्तकांच्या या जत्रेमध्ये हा पहिलाच अनुभव आहे येण्याचा. इथे सर्व प्रकारच्या भरपूर पुस्तकं आहेत.
त्यांना विनंती करतो आणि दरवर्षी भरावी अशी अपेक्षा करतो.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर बोबडे. आपण पाहत आहात EduVarta. आपण सध्या पुण्यातील गणेश कला क्रीडा मंडळ येथे आहोत. या ठिकाणी पुणे पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून बाल पुस्तक महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी भेटी दिलेल्या आहेत. विविध प्रकाशकांची स्टॉल या ठिकाणी आहेत. आपण काही विद्यार्थ्यांशी संवाद साधूयात, त्यांना या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं. तुझं नाव काय, कसं वाटतं तुला इथे येऊन?
नमस्कार, माझं नाव अपूर्वा प्रवीण हळदे. मी आता नववीत गेलेले आहे आता आणि आमच्या शाळेतर्फे आम्हाला इथे आणलेले आहे. तर इथे बाल पुस्तक जत्रा म्हणून सांगितलं होतं. वाटलं होतं की काही खास नसेल, पुस्तकं असतील फक्त, पण इथे आल्यावर असं बघितल्यावर इतकं छान वाटतंय. खरंच वाटतंय की आपण इथे आलो म्हणून खूप बरं झालंय. तर खूप सारी पुस्तकं आहेत जी की आपण विकत घेऊ शकतो. मला सगळ्यात जास्त आवड गोष्टीची आणि भूताच्या गोष्टीची पुस्तकं, जी की मी इथून कॅरी देखील करणार आहे.
अच्छा, तुझ्या शाळेचं नाव काय आहे आणि तुला हे कोणी सांगितलं, कोणाकडून तुला इथे यायचं कळलं?
माझ्या शाळेचं नाव GMI high girls school. मी इथे आमच्या शाळे शिक्षकांतर्फे त्यांनी सांगितलं आम्हाला, मग त्यांच्यातर्फे आम्ही इथे आलेलो आहे.
खूप मस्त वाटतंय. आम्ही आल्यावर इकडे एंट्री केल्यावरच तिकडं पुतळे वगैरे ठेवलेत, त्याच्यावर आम्ही फोटो वगैरे काढला. मोदीजींचं असं आपलं भारताचं संविधान देण्यासारखं ठेवलंय तिकडं बॅनर, त्यांच्याशी आम्ही फोटो काढला. इकडे गेम्स वगैरे शिवाजी महाराजांचं मावळ्यांचा गेम्स वगैरे आहेत. लहान मुलांची सगळी पुस्तकं आहेत. आमच्या वयासाठी पण पुस्तकं आहेत, गोष्टीच्या पुस्तकं आहेत, कॉमिक आहेत, सगळे आम्हाला आवडणारे पुस्तकं आहेत.
कुठल्या शाळेतून आलाय आणि कसं वाटतं तुला इथे येऊन?
मी आलेगावकर माध्यमिक विद्यालयातून आलो आहो आणि मला खूप छान वाटलं आणि मला या बालभारतीवाल्यांनी मला एक पुस्तक दिलं किशोर नावाचं.
अच्छा, इथं आल्यानंतर सगळ्यात जास्त काय आवडलं तुला?
मला पुस्तकं आवडली ती शिवाजी महाराजांची.
आपल्यासोबत काही शिक्षक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात, त्यांना काय वाटतंय. मॅडम, तुम्ही बाल पुस्तक महोत्सवात आलाय, कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय, कारण माझं नाव आहे अनिता झांबरे. मी खडकीहून आलेली मुलांना घेऊन आणि हा आमचा एवढा मोठ्या पुस्तकांच्या या जत्रेमध्ये हा पहिलाच अनुभव आहे येण्याचा. इथे सर्व प्रकारच्या भरपूर पुस्तकं आहेत, म्हणजे लेखक म्हणजे वेगवेगळे लेखक आहेत आणि माहिती पण आहे ना इथे भरपूर आहे की ज्याच्यामुळे मुलं वाचून प्रगत होऊ शकतात.
आपण शाळेतल्या मुलांना घेऊन आलाय, त्यांचा प्रतिसाद कसा आहे?
ते त्यांना खूप आनंद झाला आहे आणि त्यांना असं वाटतं हे बघू का ते बघू, आणि हे असं म्हणतो ना आपण की पंचपक्वान्न समोर दिलंय तर हे खाऊ का ते खाऊ, तसं ते खूप उत्साहित होऊन ते बघतायत सगळं. मला असं वाटतं हे पुन्हा एकदा भरावं, म्हणजे सगळ्याच शाळा सुरू झाल्यावर भरवावं, म्हणजे अख्ख्या शाळेलाच आम्हाला घेऊन येता येईल.
या ठिकाणी बालभारतीची काही पुस्तक आहेत, त्यांचाही स्टॉल आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. सर, काय सांगाल, कसा आहे मुलांचा प्रतिसाद?
मुलांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. जवळजवळ आपण 22 ते 25 या दरम्यान हा स्टॉल उपलब्ध केलेला आहे. महाराष्ट्राचे पाठ्यपुस्तक मंडळ, बालभारती, पुणे फेस्टिवल आणि त्याचप्रमाणे पुणे इथं गणेश क्रीडा केले आयोजित केलेलं बाल साहित्याचं दरवर्षीप्रमाणे आयोजित करून लहान मुलांना आज अधिक प्रोत्साहित कसं करावे असे मी त्यांना विनंती करतो आणि दरवर्षी भरावे अशी अपेक्षा करतो.
सध्या मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळं बरेचसे विद्यार्थी या प्रदर्शनात हजर राहू शकलेले नाहीत असं काही शिक्षकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारचं प्रदर्शन दरवर्षी भरवण्यात यावं अशी इच्छा व्यक्त केली जाते.